ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हर हर महादेव. ओम श्री महालक्ष्मी नमः. नमस्कार मैत्रिणींनो, एक फेब्रुवारीला आहे माघी पौर्णिमा. माघ पौर्णिमेचे व्रत कसे करावे, माघी पौर्णिमेला काय करावे, पूजाविधी काय आहे, कथा काय आहे आणि या दिवशी करावयाचे काही सोपे उपाय, हे सगळं चला सविस्तर जाणून घेऊया. माघ महिन्यातील पौर्णिमेला शास्त्रानुसार खूप महत्त्व आहे. यावर्षीची माघ पौर्णिमा तर आणखीनच खास असणार आहे, कारण या दिवशी रविपुष्य योग नावाचा शुभ संयोग जुळून येत आहे. या दिवशी स्नान, दान, व्रत केल्यास खूप पुण्य मिळतं अशी मान्यता आहे. आपल्या शास्त्रामध्ये अशी मान्यता आहे की या दिवशी देवी देवता पृथ्वीवरती येऊन आपल्या भक्तांना कृपा आशीर्वाद देतात. चला तर मग या माघ पौर्णिमेच्या दिवशी स्नाना स्नान दानासाठी शुभ मुहूर्त काय असेल आणि चंद्रोदय कधी होणार आहे याबद्दल जाणून घेऊया. माघ महिन्यातील पौर्णिमा तिथी ही एक फेब्रुवारी सकाळी पाच वाजून बावन्न मिनिटांनी सुरू होत असून ही तिथी एक फेब्रुवारीच्या मध्यरात्रीनंतर म्हणजे दोन फेब्रुवारीला रात्री तीन वाजून एकोणपन्नास मिनिटांनी समाप्त होत आहे. शास्त्रानुसार जेव्हा पौर्णिमा तिथी प्रदोष काळात येते त्या दिवशी पौर्णिमेचे व्रत केले जाते. त्यामुळे माघ पौर्णिमेचे व्रत, स्नान आणि दान केलं जाणार आहे. या दिवशी रविवार आहे आणि पुष्य नक्षत्र असल्यामुळे रविपुष्य योग नावाचा शुभ संयोग या दिवशी तयार होत आहे. या महिन्यात गंगा स्नान, दान आणि जपाचे विशेष असे महत्त्व आहे. माघ पौर्णिमेच्या दिवशी महाकुंभासारख्या शाही स्नान स्नानसुद्धा होतात अशी मान्यता आहे या की या दिवशी केलेले स्नान, दान आणि श्रीहरी विष्णूंच्या पूजनेने सर्व पाप नष्ट होतात, पूर्वजांची मुक्ती होते आणि जीवनात सुख समृद्धी येते. या दिवशी रविपुष्य योग आहे आणि इतर शुभ योग येत असल्यामुळे अधिक फळ मिळत आहे. आता माघ पौर्णिमेच्या दिवशी स्नान आणि दानाला सकाळची वेळ अतिशय महत्त्वाची आहे. शुभ आहे. पहाटे पाच वाजून तीस मिनिटापासून ते सकाळी सात वाजून नऊ मिनिटापर्यंत शुभ मुहूर्त हा स्नान आणि दानासाठी उत्तम मानला जातो. माघ महिन्यातील पौर्णिमेला तीळ, ब्लँकेट, वस्त्र, फळ आणि दान, अन्नदान यासारख्या वस्तूंचे अन्नदान करण्याला अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी पितरांसाठी सुद्धा श्राद्ध कर्म केले जाते. माघी पौर्णिमेला भगवान श्री हरिविष्णूंची पूजा केल्यास जीवनामध्ये सुख समृद्धी आणि शांती नांदते असे म्हटले जाते. त्याचबरोबर माघ पौर्णिमेला चंद्र संध्याकाळी पाच वाजून एकोणसेहेचाळीस मिनिटांनी उगवणार आहे. चंद्रोदय झाल्यानंतर चंद्रदेवाला अर्घ्य देण्याची सुद्धा विशेष अशी मान्यता आहे. आता माघ पौर्णिमेला हिंदू धर्मात विशेष स्थान आहे. माघ पौर्णिमेला पूजाविधी कशी कराल तर व्रत कसे कराल, चला जाणून घेऊया. माघ पौर्णिमेचे व्रत हे सोपे आहे, परंतु कठोर नियमांचे पालन करावे लागते. माघ पौर्णिमेच्या दिवशी पूजा पद्धत काय करावी तर पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. त्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. मग मनोभावे व्रताचा संकल्प करावा. आपल्या घरातील पूजास्थान स्वच्छ करावे, पूजा करावी. एका बाजूला चौरंगावर लाल वस्त्र किंवा पिवळे वस्त्र अंथरावे.
त्याच्यावर श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा स्थापित करून चारही बाजूने गंगाजल शिंपडून त्याच्यानंतर भगवान श्री हरिविष्णूंना पंचामृताने अभिषेक करावा. माता लक्ष्मीची षडोपचारे पूजा करावी. यावेळी ओम नमो नारायणाय किंवा ओम विष्णवे नमः या मंत्राचा कमीत कमी एकशे आठ वेळा जप करावा. विष्णू सहस्रनाम किंवा लक्ष्मी मंत्र सुद्धा यावेळेस म्हणू शकता. त्यानंतर व्रतकथा वाचावी. श्री हरिविष्णूंची आरती करावी. शेवटी प्रसाद वाटावा आणि प्रार्थना करावी. व्रत केल्यानंतर दुसऱ्या दिवशी व्रताचे पारण करावे. पौर्णिमे दिवशी व्रतकथा वाचल्याने किंवा ऐकल्याने खूप महत्त्वाचे मानले जाते. व्रतकथा वाचणे किंवा ऐकल्याने व्रताचे पूजेचे पूर्ण फळ मिळते असे म्हटले जाते. पौराणिक प्रथे कथेनुसार एकदा नर्मदा तीरी शुभव्रत नावाचा ब्राह्मण राहत होता. तो खूप लोभी होता. धन कमवण्यासाठी त्यांनी त्याचे आयुष्य व्यतीत केले, पण वृद्धापकाळात तो आजारी पडला. त्याला वाटले की मी काही पुण्य केलेले नाही आणि नरकात जाईल. मग त्याने माघ पौर्णिमेला नर्मदा नदीत स्नान केले. सलग नऊ दिवस त्याने स्ना नर्मदा नदीत स्नान केले आणि तो आजारी पडला. पण शेवटी त्याला भगवान श्री हरिविष्णूंचे दर्शन दिले. भगवान म्हणाले की स्नान आणि दान केल्यास आता तुझी पापे नष्ट झाली. पुढे नियमितपणे तो पौर्णिमेचे व्रत करू लागला. आता दुसऱ्या कथेनुसार धनेश्वर ब्राह्मण आणि रूपवती यांना दोघांनाही संतान नव्हते. त्यांनी बत्तीस पौर्णिमेचे व्रत केले आणि त्यांना संतान प्राप्त झाली. असे अनेक पौराणिक कथा आहेत ज्या पौर्णिमेचे व्रतकथा केल्या जातात. अशा प्रकारे हे व्रत केल्याने जीवन बदलण्यास मदत मिळते आणि जीवनातील सर्व समस्या, कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यास मदत मिळते. माघ महिना हा दानधर्मासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात केलेले स्नान, दान, नामस्मरण, उपाय, जप, तप, पारायण याचे फळ अक्षय मिळते असे म्हटले जाते. त्या दिवशी विशेष करून आपण काळे तीळ दान करावे. तसेच काळे तिळाचे हवन सुद्धा केले जाते. यामुळे पितरांची मुक्ती होते. एवढेच नाही तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप केल्यास नक्कीच मानसिक शांतता मिळते, मन शांत होते. या दिवशी रात्री चंद्राला अर्घ्य दिले जाते, मानसिक शांती मिळते. शिवाय या व्रताने पाप नाश होतात, धनधान्यामध्ये वृद्धी होते, चांगले आरोग्य लागते आणि मोक्ष प्राप्त होते. म्हणून या माघ पौर्णिमेला माघी पौर्णिमा असेही म्हणतात. आता आपण माघी पौर्णिमेचे काही उपाय बघूयात. माघ पौर्णिमेच्या दिवशी रविपुष्य योग असल्यामुळे या दिवशी विशेष उपाय सुद्धा केले जातात. मानसिक तणाव कमी करण्यासाठी ज्या व्यक्तीचे जन्मकुंडलीमध्ये चंद्रमा अनुकूल नाही किंवा मानसिक अशांती, त्यांना डिप्रेशन इत्यादी बनत आहे, चंद्रदर्शनाच्या वेळीस, चंद्रोदयाच्या वेळेस गाईच्या कच्च्या दुधामध्ये थोडीशी साखर आणि थोडेसे तांदूळ टाकून ओम श्राम श्रीम श्रोम श्रम चंद्रमासे नमः उच्चार करून अर्घ्य द्यावे. तसेच धनप्राप्तीसाठी माघी पौर्णिमेला रविपुष्य योग सुरू होत आहे, त्यामुळे हा योग सूर्ययोग म्हणून ओळखला जातो. म्हणून सोने खरेदी करण्याला अत्यंत महत्त्व आहे. आज सोने खरेदी केल्याने त्या सोन्यामध्ये लगातार वृद्धी होते असे म्हटले जाते. जर यथाशक्तीने तुम्हाला सोने खरेदी करणे शक्य नसेल तर तुमच्या घरामध्ये जे काही सोने आहे ते सोने घेऊन त्याला हळद किंवा चंदन लावून ते सोन्याचे पूजन करावे. अगरबत्ती लावून एका पिवळ्या कपड्यामध्ये बांधून तिजोरीमध्ये ठेवावे. सोन्यामध्ये वृद्धी होते असे म्हटले जाते. तसेच संतान प्राप्तीसाठी, संतान प्राप्त होण्यासाठी बाधा येत असेल तर अशा दाम्पत्य जीवनामध्ये रविपुष्य योग संयोग बनत आहे तर भगवान श्रीकृष्णांचे मनोभावे पूजन करावे. भगवान श्रीकृष्णांना आवडणारा शृंगार करावा. श्रीकृष्णाला पितांबर घालावे. त्यानंतर पिवळे फूल आणि पिवळ्या कलरचे फळ उदाहरणार्थ केळी अर्पण करावे. बेसनाचे किंवा बिंदूचे बुंदीचे लाडू भोग म्हणून अर्पण करावा. त्याच्यावरती तुळशीपत्र ठेवावा. त्यानंतर संतान गोपाल स्तोत्र म्हणावा. तो असा: ओम देवकीसुत गोविंद वासुदेव जगतपते देही मे तनयम कृष्ण त्वामहं शरणं गत. हा मंत्र कमीत कमी एकशे आठ वेळा म्हणावा. त्यानंतरचा उपाय, माघ पौर्णिमे दिवशी म्हणजे एक फेब्रुवारीला रविवारी संध्याकाळी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. एखाद्या व्यक्तीला सतत बेचैन वाटत असेल, एखादे काम होत नसेल, समस्यावर निवारण होण्या होईल तर करायचं काय आहे तर रात्री एक वाजता आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर किंवा गच्चीवरती एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपल्या हातामध्ये थोडेसे खडे मीठ घ्यायचे आहे. उजव्या हातामध्ये घेऊन आपली मूठ बंद करावी, आपले डोळे बंद करावे. त्यानंतर थोड्या वेळाने डोळे उघडून समोर चंद्राकडे पाहावे. मनामध्ये कितीही बेचैनी असेल, दुःख असेल, मानसिक त्रास असेल, एखाद्या व्यक्तीने तुम्हाला सतत त्रास दिलेला असेल तर हे मीठ आपल्यावरून सात वेळा उतरवून ओम नमः शिवाय या मंत्राचा अकरा वेळा जप करावा आणि हे मीठ बाहेर बाल्कनीतून किंवा जिथे आपण हा दिवा ठेवलेला आहे तिथून बाहेर फेकून द्यावे आणि परत फिरून पाठीमागे न बघता आपल्या हात घरामध्ये येऊन स्वच्छ धुवावे आणि त्यानंतर आपल्याला सरळ झोपायला जायचे आहे. फक्त एवढेच तुम्हाला काम करायचे आहे. हा उपाय लहान लहानांपासून मोठ्यांपर्यंत कुणासाठी हे करता तर भगवान भोलेनाथ तुमच्यावरती कृपा बरसवतील. त्यानंतर पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये धनदौलत माता लक्ष्मी स्थिर ठेवणार असाल तर या दिवशी तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाला प्रकाशित करायला अजिबात विसरू नका. घराचा मुख्य दरवाजा जे स्थान आहे जिथून सकारात्मक ऊर्जा प्रवेश करत असते अशामध्ये माघ पौर्णिमेच्या रात्री मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला शुद्ध गाईच्या तुपाचा किंवा नुसत्या तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. असे केल्याने घरामध्ये शुभताचे आगमन होते, संपूर्ण कुटुंबामध्ये सुख समृद्धी येते. त्यानंतर तुलसीला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप पवित्र मानले गेले आहे. तुलसी मातेला भगवान श्री हरिविष्णूंची प्रिय मानले गेले आहे, तसेच माता लक्ष्मीचे प्रतीक मानले गेलेले आहे. अशामध्ये माघ पौर्णिमेच्या दिवशी तुळशीच्या वृक्षाजवळ एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. यामुळे भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी दोघांची कृपा मिळेल. यामुळे घरामध्ये सुख शांती सुद्धा बनून राहील. त्यानंतर आपल्या स्वयंपाकघराला अन्नपूर्णा देवीचे स्थान मानले गेले आहे. अशा वेळेस माघ पौर्णिमेच्या दिवशी रात्री आपल्या गॅस शेगडीजवळ किंवा चुलीजवळ कुठे एक दिवा प्रज्वलित करावा. यामुळे अन्नपूर्णा खुश होते आणि घरामध्ये कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. तसेच घरामध्ये पाण्याचा नळ, पाण्याची टाकी, पाण्याचा हंडा, पाण्याने भरलेल्या डेऱ्याजवळ एक दिवा आवर्जून प्रज्वलित करावा. जल हे धनाचे प्रतीक मानले जाते.
या ठिकाणी दिवा प्रज्वलित केल्याने घनाम घरामध्ये धनवृद्धी होते असे म्हटले जाते. दिवा प्रज्वलित करताना मन प्रसन्न आणि शुद्ध ठेवावे. जर तुम्हाला तूप नाहीच मिळालं तर मोहरीच्या तेलाचा वापर करावा. त्यानंतर माघ पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाचे एक पान, त्या पानावरती थोडेसे अखंड तांदूळ पौर्णिमेच्या रात्री आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन आपल्या दोन्ही डोळ्यांना लावून आपल्या शरीरावरून स्वतः उतरवून त्या पानाला आपल्या मुख्य दरवाजाच्या जवळ ठेवावे. पौर्णिमेची रात्र पूर्ण झाल्यानंतर त्या दिवशी पिंपळाच्या पानावरील तांदळावरील वास घेऊन वाहत्या पाण्यामध्ये ते पिंपळाचे पान आणि तांदूळ सोडून द्यावे. पिंपळाचे एक पान बावन्न हजार ब्राह्मणांच्या साक्षी करत असतो. पिंपळाच्या वृक्षामध्ये स्वयं नारायणाचा, भगवान श्रीकृष्णांचा तसेच भगवान शिवशंकरांचं निवासस्थान असते. कितीही रोगापासून त्रास असाल त्यात रोगापासून मुक्तता मिळते. कठीणातील कठीण इच्छाही सुद्धा पूर्ण होते. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय, ओम नमो नारायणा नमः नक्की टाईप करा. धन्यवाद.